मुलांच्या टिफिनमध्ये रोज रोज कोणता खाऊ करून द्यायचा, म्हणून मी असा विचार केला की चला म्हटलं पटकनच हाच करून ठेवून द्यायचा, नमकीन काहीतरी करून ठेवायचं. मुलांना कसं शाळेतून आल्यानंतरसुद्धा भूक लागते आणि आपण पटकन वेळेवर करून देऊ शकत नाही आणि बाजारच्या वस्तू तर मुलांना मुळीच खायला देऊ नका. आणि हे एक वाट मैद्यापासूनच केलेलं आहे किंवा तुम्ही त्याच्यामध्ये मैदा रवासुद्धा वापरू शकता. अर्धा किलोचा मैदा घ्यायचा आपल्याला आणि त्याला गाळून घ्यायचं, कारण मैद्यामध्ये काय असतं, बारीक सूक्ष्म असे किडे असतात, सोंडे असतात, म्हणून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मी पूर्ण मैदा असा छान गाळणीने गाळून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि जिरंसुद्धा क्रश करून टाकायचं आहे. एक एक चमचाच टाकायचा. थोडेसे तीळ टाकायचे, तीळ थोडे जास्त टाकले तरी चालेल, छान लागतात ह्या शंकरपाळ्यामध्ये. आणि चवीनुसार त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. सगळं साहित्य आपलं एकत्र टाकून झाल्यानंतर कडकडीत 2 ते 3 चमच कडकडीत आपल्याला तेल त्यामध्ये टाकायचं आहे. कडकडीत तेल टाकल्यामुळेच नमकीन शंकरपाळ्या अतिशय कुरकुरीत होतात. आणि थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हा उंडा असा भिजून घ्यायचा आहे. एकदम पाणी मुळीच आपल्याला टाकायचं नाही. उंडा भिजून ठेवलेला आहे. याला 5 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आणि नंतर पोळी लाटायची. इथे मी डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ करून दाखवत आहे. पोळी आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची आहे आणि मग त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. छोटे छोटे आणि जवळजवळ असे मी काप केलेले आहे आणि नंतर आडवे असे काप करून घ्यायचे, ते सुद्धा थोडे मोठेच केलेले आहे. तुम्ही आपल्या पद्धतीने त्याला आकार देऊ शकता, चौकोनी, त्रिकोणी, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. आणि एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं गरम झाल्यावरच आपल्याला त्यामध्ये नमकीन शंकरपाळ्या टाकायचे आहे. आता एका प्लेटमध्ये लाटून ठेवायचे आणि नंतर गरम तेलामध्ये जर आपण टाकले ना तर ते मोकळे होतात. मस्त क्रिस्पी आणि असे आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. बघा एकसारखा कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे मी तळून घेतलेले आहे. अर्धा किलोमध्ये बघा किती मोठे झालेले आहे, खूप असे झालेले आहे. आणि हे असे जर करून ठेवले ना तर महिनाभर काही बघायची आवश्यकता नाही. बिनधास्त तुम्ही मुलांना करून देऊ शकता किंवा खायला देऊ शकता किंवा टिफिनला जर उशीर झाला एखाद्या वेळेस तर तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा भरून देऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.